नमस्कार, मी विकास उत्तम उलभत, राहणार शेवते, तालुका पंढरपूर, अ, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठावीस बासष्ट पासष्ट. मी सुरुवातीला केळीची लागवड पंधरा जूनला केली. त्यावेळेस अ, पहिल्या स्टार्टला सुरुवातीला झायटॉनिक एमचं ड्रिंचिंग केलं. त्याच्यामुळं काय झालं, मुळी चांगली चालली आणि मुळी चांगली चालल्यामुळं मु- रोपांचे एकाही तुटाळ झालं नाही. आणि त्याच्यानंतर काय केलं, पंचवीसाव्या दिवशी बेसळ डोस करताना त्याला रिंग पद्धतीने ज्यावेळेस बेसळ डोस करेल त्यावेळेस मी काय केलं, त्याच्या डोसमध्ये झायटॉनिक एमचा वापर केला. झायटॉनिकचा एमचा वापर केल्यामुळे रान असं भुसभुशीत राहिलं आणि मुळी जोरात चालल्यामुळं परत अजून जा झाडांची वाढ जोरात झाली. त्यामुळं सगळा प्लॉट हा एकसारखा दिसत होता. तर अं, त्या झायटॉनिक एमचा मला सगळ्यात खूप रिझल्ट त्यावेळेस वाटला. अगदी मुळीचा कधीच मला असा प्रॉब्लेम जाणवला नाही. एकदम जोरात मुळी चालली, त्यामुळे प्लॉट एकदम जबरदस्त आला. आणि त्यातून नंतर मी प्रत्येक दीड दीड महिन्याला ज्यावेळेस डोस करत गेलो त्यावेळेस प्रत्येक डोसमध्ये मी कंपल्सरी झायटॉनिक एम आणि एन पी केचा वापर केला. त्याच्यानंतर मी आता परत शेवटच्या वेळेस काय केलं, मिनी किटचा वापर केला. मिनी किटमुळे काय झालं, माझी एकसारखी येण झाली आणि अं, घडाची साईज वगैरे चांगली पडली आणि अं, <clears throat> त्याच्यामध्ये चोचचा वगैरे झायटॉनिक मिनी किटमध्ये झिंक असल्यामुळे कुठे चोचीचा वगैरे काही प्रॉब्लेम मला जाणवला नाही. तर झायटॉनिक मिनी किटचा सुद्धा मला त्या प- पद्धतीनं मोठ्या प्रमाणात रिझल्ट आला. तर अं, माझं म्हणणं आहे की सर्व शेतकऱ्यांनी झायडेक्स कंपनीचं मिनी किट हे अवश्य वापरावं. धन्यवाद.